CITU संलग्न युनियन पदाधिकाऱ्यांची बैठक मालेगाव येथे माकप पक्ष कार्यालयात जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सीताराम ठोंबरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीच्या सुरुवातीस कॉम्रेड सिद्धाप्पा कलशेट्टी, कॉम्रेड सुभाष जाधव यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. प्रास्ताविक आणि मागील कामकाजाचा अहवाल तालुका अध्यक्ष कॉम्रेड रमेश जगताप यांनी मांडला. मालेगाव तालुक्यातील विविध कामगारांच्या प्रलंबित प्रश्नांवर या बैठकीत सविस्तर चर्चा झाली. यावेळी जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देविदास आडोळे यांनी मार्गदर्शन करताना पुढील काळात मालेगाव तालुक्यातील सर्व सीटू संलग्न युनियनची जनरल बॉडी घेऊन कमिटीची निवड करणे आणि कामगारांच्या प्रश्नांवर लढा उभारण्याचा निर्णय जाहीर घेतला. यासोबतच 15, 16 आणि 17 ऑक्टोबर 2025 रोजी शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांच्या कार्यालयात शालेय पोषण आहार कामगारांच्या प्रलंबित प्रश्नांसाठी 3 दिवसीय मोर्चा आणि धरणे आंदोलन आयोजित करण्यात येणार असून मालेगाव तालुक्यातील सर्व कामगारांनी यात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे मालेगाव सचिव कॉम्रेड अशोक सावंत यांनी पक्ष आणि सीटूचे धोरण स्पष्ट करत कामगार ऐक्याची गरज अधोरेखित केली. अध्यक्षीय भाषणात जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सीताराम ठोंबरे यांनी मालेगावात कामगारांनी एकजूट आणि संघटन या बळावर मोठ्या संख्येनं सदस्यत्व वाढवण्याचे आव्हान दिले. यावेळी कॉम्रेड गौतम कोंगळे, कॉम्रेड अझर खान, कॉम्रेड पंकज जाधव आदींसह नगरपालिका, नगरपंचायत, घंटागाडी, यंत्रमाग, MB sugar युनियनचे कामगार प्रतिनिधी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.